या ठिकाणी अ, चिरनेर येथील आश्रम शाळेमध्ये जो कार्यक्रम ठेवला आहे, त्याच्याबद्दल आपलं काय?
निश्चित कौतुकास्पद आहे. मी सर्वप्रथम माहेर प्रतिष्ठानच्या विद्याताईंचं खूप खूप अभिनंदन करतो. त्यांनी हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे, कारण आपण ज्यावेळेस बघतो इथे आल्यानंतर की नवी मुंबई एक जागतिक दर्जाचं शहर तयार होते आणि त्याच्या बाजूलाच कुशीत बसलेलं हे चिरनेर गाव आणि इथे एक आपली दोन हजार तीनपासून आदिवासी आश्रमशाळा आणि पेण, उरण आणि खालापूर या तीन तालुक्यातली इथली लहान मुलं दोनशे छत्तीस मुलं इथं शिक्षण घेतात, पहिली ते सातवी. आणि आश्रमशाळा म्हणजे ही निवासी आश्रमशाळा आहे. तिथे ह्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ते जे प्रयत्न करतात, शाळेतले शिक्षक ह्या मुलांसाठी जे काही मेहनत करून काम करून घेतात, त्यांच्या शिक्षणावर आणि संस्कार दोन्ही बाबीवर, आणि लहान मुलं आहेत आणि मुली जास्त आहेत, त्यांची काळजी घेणं हे खूप जोखमीचं आहे, परंतु तेही खूप चांगल्या पद्धतीने ते इथे निभावत आहेत. त्यांचंही खूप खूप मी अभिनंदन करतो. मुलांना आज आपण शैक्षणिक साहित्य आहे, ग्रंथालय आहे, गणवेश आहे आणि आपण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी रमाबाई आंबेडकर तिची जी एकल पालक संस्था आहे तिथले जवळजवळ त्या मुलांसाठी सुद्धा आपण आज शैक्षणिक साहित्य आणि गणवेश वाटप केलं.
रमाबाई.
आणि आपली एक बेबीताई कातकरी जो आपली आदिवासी समाजातली महिला आहे आणि ते काही महिला उद्योग करतात, त्यांनासुद्धा आपण साहित्य पुरवलं आणि त्याच्यामधून त्यांचा एक उद्धार होईल समाजामध्ये. आपण समाजाचं आपण गरिबी आणि श्रीमंतीपेक्षा त्यांना सक्षम करण्यासाठी आपण हे सगळं काम करतात, त्यांचं खूप खूप मी अभिनंदन करतो. शाळेतल्या शिक्षकांचं अभिनंदन करतो की ती ही चांगली संस्था तिथे चालवतात. मला इथे बोलवल्याबद्दल माझेही गावचे सरपंच आहेत, आपले डी के पाटीलजी ॲडव्होकेटजी आहेत, भुईरजी आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत आणि माझे सहकारी एक संतोष पळशीकर, त्यांची बहीण, भाऊ आणि त्यांच्या वहिनी इथे उपस्थित आहेत, त्यांचंही मी खरोखर अभिनंदन करतो. आणि आपला जो काही सहकार आहे सहकार्य आहे अशाच पद्धतीचे या शाळेसाठी राहील. मीही माझ्या वैयक्तिक परीने या शाळेसाठी सर्वतोपरी सहकार्य करेल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सर्वांना सांगेन.
ओके, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी सौ विद्या म्हात्रे, माहेर महिला प्रतिष्ठानचे अध्यक्ष. गेले पंचवीस वर्ष सामाजिक कार्यात काम करत असताना माहेरची माहेरचा जन्म झाला. माहेर महिला गृह उद्योग हा माझा व्य व्यवसाय असून तिथे दिवाळीचे पदार्थ बनवून बारा महिने केटरिंग आणि फराळाचे पदार्थ आपण दुकानांना सप्लाय करतो. त्याच्यातनं मिळणारा प्रॉफिट हा पंधरा ते वीस टक्के प्रॉफिट समाजासाठी सामाजिक बांधिलकी राखण्यासाठी करतो. त्याच्यातनंच वेगवेगळ्या महिलांच्या समस्या, माझ्याकडे ज्या काम करणाऱ्या समस्या महिला होत्या त्यांच्या दररोजच्या वेगवेगळ्या समस्या ऐक ऐकताना लक्षात आलं की या महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग मी र महाराष्ट्रभर वेगवेगळ्या महिलांना गरीब आणि अतिशय कमीत कमी भांडवलात व्यवसाय कसा उभारायचा यासाठी कार्यशाळा घेतल्या, प्रशिक्षण देऊन त्यांना व्यवसाय उभा करून दिला.
हं.
अशा अठ्ठावीस उद्योजिका तयार झाल्या. ह्यातूनच देशाचं रक्षण करताना जे कायमचं अपंगत्व येऊन व्हीलचेअरवर सैनिक आहेत त्या सैनिकांसाठी पॅराप्लेजिक रिहॅबिलिटेशन सेंटर अशा एकशे दहा सैनिकांची मी बहीण म्हणून गेले अठरा वर्ष काम करते आहे. शिवाय माझ्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या अनाथाश्रम, वाड्या वस्त्यांवर तिथल्या विद्यार्थ्यांसाठी, गरीब मुलांसाठी शिक्षणापासून वंचित राहू नये, अगदी तळागाळातील मुलगा हा जास्तीत जास्त उच्च शिक्षण कसा घेईल म्हणून पोतराजांच्या मुलांना पहिलं शिक्षण दिलं. त्यांच्या सत्तर मुलांची जबाबदारी माहेर महिला प्रतिष्ठानने घेतली आणि त्यातूनच त्यांना वेगवेगळे व्यवसायी पोतराजा ह्या व्यवसायातून बाहेर काढलं.
हं.
आणि मग ह्या मा कैलासवासी श comrade Shri K R Patil, Krishna Patil व सुनंदा कृष्णा पाटील ह्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी कृष्णानंद पुरस्कार द्यायला सुरुवात केली. दोन हजार बारापासून हे पुरस्कार देण्यात यायला लागले. तो त्यातला पहिला पुरस्कार हा मा अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांना माननीय डॉक्टर डी वाय पाटील त्रिपुराचे राज्यपाल व तेव्हाचे आर आर पाटील आबा उर्फ आबा हे गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री यांच्या हस्ते देण्यात आला.
सी. हं.
तेव्हाच ज्या माऊलीमुळे आज मी ह्या व्यवसायात आले त्या माऊलीला प्रथम पुण्य स्मरणार्थ मी माहेरच्या पाककृती या पुस्तकाचंही प्रकाशन श्री आबा यांनी केलं. आणि मग दुसरा पुरस्कार हा पॅराप्लेजिक रिहॅबिलिटेशन सेंटरला दिला. तिसरा पुरस्कार आपण पा नाम फाउंडेशनला दिला. श्री श्रीनिवास पाटील व सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते आपण हेमलकसा इथल्या आन हेमलकसा व आनंदवन ह्या बाबा आमटेंच्या प्रकाश आमटे व विकास आमटे यांच्या संस्थेला दिला. पाचवा पुरस्कार हा आपण यवतमाळमधल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवा महिलांना दहा मशीन्स देऊन त्यांना तो पुरस्कार देण्यात आला. त्याचं असं कारण की महिलांना नुसतं पैसा किंवा हे नाही, तर कायमस्वरूपी रोजगार कसा देता येईल, तर त्यासाठी शिलाईचं प्रशिक्षण देऊन आपण शिलाई मशीन्स दिल्या. सहावा पुरस्कार आपण पोलिसांसाठी, सर्व पोलीस व कर्मचारी अधिकारी यांच्या कुटुंबांसाठी दिला, कारण पोलीस हे नागरिकांचं संरक्षण करत असतात. त्यांना सणवार असो, <clears throat> कुठल्याही दिवशी त्यांना बंदोबस्त, व्ही आय पी बंदोबस्त आला, सेलिब्रिटी आले की त्यांना वेळ मिळत नाही, स्वतःसाठी वेळ मिळत नाही. अशा पोलिसांसाठी आपण तो पुरस्कार दिला. आणि असंच काम करत असताना आपल्याला असं लक्षात आलं.